मनापासून आभार आमच्या दोघांकडून. आणि माझे खूप सगळ्यांनी हट्ट पुरवले. मला वाटत होतं की सगळ्यांनी यावं, माझा कार्यक्रम खूप छान एन्जॉय करावा, तर तो सगळ्यांनी केला, खूप जास्त एन्जॉय केला. आम्ही तर खूपच जास्त एन्जॉय केला, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. कार्यक्रम आहे माझा म्हणून घेते एक छान उखाणा. कार्यक्रम आहे माझा म्हणून घेते एक छान उखाणा, पण त्याआधी धन्यवाद तुम्हा सर्वांना. तुम्ही आलात म्हणून वाढली शोभा कार्यक्रमाची, तुम्ही आलात म्हणून वाढली शोभा कार्यक्रमाची. स्वप्नीलराव, तुम्ही आता सवय करून घ्या बाबा हा ऐकण्याची. साता समुद्रापलीकडे हिंदवी स्वराज्याची सावली, साता समुद्रापलीकडे हिंदवी स्वराज्याची सावली, छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला धन्य त्या जिजामाऊली. रायगड जिल्ह्याचे पहिले नाव होते रायरी, अहोंसोबत चढते सुखी संसाराची पायरी. राहिला नाही आमच्या आनंदाला ताबा, जानेवारीमध्ये कळले मी होणार आई आणि हे होणार बाबा. कालच आमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली, कालच आमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली. भांडत भांडत थोडं तुझं थोडं माझं करत करत संसाराची गाडी इथवर आणली. एवढी सोपी नव्हती आमची आई बाबा होण्याची गोष्ट, एवढी सोपी नव्हती आमची आई बाबा होण्याची गोष्ट. इथवर येण्यासाठी घ्यावे लागले खूप कष्ट. आतापर्यंतच्या प्रवासात यांनी पडू दिली नाही कसलीच कमी, आतापर्यंतच्या प्रवासात यांनी पडू दिली नाही कसलीच कमी. काय माहीत कोण येणार शूर बाळराजे की आमची भाग्यलक्ष्मी. वासरू दिसताच गाईला फुटतो पान्हा, वासरू दिसताच गाईला फुटतो पान्हा. स्वप्नीलराव सांगा आता काय शोधू राधा की कान्हा.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हां, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता. फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. <laughs> पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ, बेटा बियर आम्ही पिऊ. <laughs>
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग. ला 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 ला.